नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 16 वजिराबाद गाडीपुराचे अधिकृत काँग्रेसचे उमेदवार आपल्या सोबत आहेत. सर, आमचा पहिला प्रश्न तुम्हाला हा आहे की सध्या निवडणुकीचा प्रचार जोरात चालू आहे तुमचा आणि प्रभागामध्ये तुम्ही जोरदार प्रचार करत आहात. मतदारांचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळत आहे?
नमस्कार, मी दीपक सिंग हजुरिया. माझ्या आईला काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. मी काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेत्यांचा धन्यवाद करतो आणि माझा प्रचार, मला प्रचार करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण माझा काम प्रभागामध्ये मागील 28 वर्षापासून चालू आहे. तर मला माझ्या प्रभागामध्ये प्रभाग नंबर 16 वजिराबाद गाडीपुरा आहे, तर मला काही प्रचार करण्याची आवश्यकता नाही, तरी लोकांची भेटीगाठी इलेक्शन निमित्त घ्यावं लागते. लोकांचाच प्रतिसाद मला भेटत आहे की तुम्ही खूप काम करता आणि काँग्रेस पक्षाने तुम्हाला उमेदवारी देऊन तुमच्यावर खूप उपकार केलेला आहे, तर आम्हीही काँग्रेससोबत आहोत म्हणून लोक माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. जास्तीत जास्त महिला, जास्तीत जास्त पुरुष हे येऊन भेटीगाठी मला देऊन जात आहेत आणि मला शुभेच्छा देत आहेत. मला असं वाटतं की मी नक्कीच जनतेच्या मनामध्ये माझे काम करून जागा बनवलेली आहे आणि जनता माझ्यासोबत आहे.
दुसरा प्रश्न हा आहे की ह्या प्रभागातल्या मुख्य समस्या कुठल्या तुम्हाला वाटतात ज्या सोडवल्या पाहिजेत आणि त्याबद्दल तुमचं या प्रभागाबद्दलचं विजन काय?
माझा प्रभाग 16मध्ये सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे गोवर्धनघाट टेकडी येथील घरकुल बांधण्याचं आहे, जाग्यावर घरकुल. पहिले जे नगरसेवक होते त्यांनी त्यांना भूलथापड्या दिल्या होत्या की आम्ही बांधून देऊ, नंतर त्यांना गार्डन म्हणून घोषित केला होता. अशोकराव साहेब होते CM, chief minister तेव्हा. तर माझा एकच लक्ष राहील, गोवर्धनघाट टेकडीवर जाग्यावर घरकुल बांधून देण्यात माझा एक पहिला लक्ष राहील. आणि दुसरा लक्ष, इथं BSOP बिल्डिंगचे घरकुल बांधलेले आहेत, तिथं घरकुल मी गव्हर्नमेंटकडून पाठपुरावा करून दिलेले आहेत. आणि दिलीप सिंग कॉलनी आणि हनुमानपेठ, तारासिंग मार्केट, गुरुद्वारापर्यंत माझं काम होता. प्रभाग सध्या वाढलेला आहे, माझं काम नगिनाघाटच्या खालीपर्यंत होता. तर हे दिलीप सिंग कॉलनीमध्ये मध्यम वर्गाचे लोक आहेत, त्यांचा काही प्रश्न आहे, त्यांचं पाण्याचं आणि नळाचं आणि लाईट जे असते हेच प्रश्न असते. आणि फक्त आता कचऱ्याचा प्रश्न जास्त आहे आणि स्पीड ब्रेकर लावण्यासंबंधित मला जनतेकडून सांगण्यात येत आहे की तुम्ही जिंकून आल्यानंतर, विजय झाल्यानंतर आम्हाला स्पीड ब्रेकर गल्लीमध्ये लावून देण्यात आहे. मी प्रथम ते काम करणार आहे.
या प्रभागामध्ये कुठला समाज जास्त आहे, कुठल्या समाजाची संख्या जास्त आहे आणि कुठला समाज तुमच्या सोबत आहे, तुम्ही काय काय कामं केलीत, काय सांगाल याबद्दल?
बघा सर, या प्रभागामध्ये शीख समाजाचे हे कमी आहे. माझ्या समाजाचे 1270 काही मतदान आहेत आणि या प्रभागामध्ये मुस्लिम समाज, दलित समाज हे खूप जास्त प्रमाणामध्ये आहे आणि ठाकूर समाजही आहेत. 4,500 मतदान आहेत त्यांचे. आता जे सध्या प्रभाग झालेला आहे नवीन याच्यामध्ये पण मुस्लिम समाज जास्त असल्यामुळे माझ्याकडं विश्वासाने मुस्लिम समाज, दलित समाज येतो की इथून आपल्याला आपला जे काही प्रश्न असेल हे पूर्ण होईल. आणि माझा जो समाज आहे शीख समाज, हे माझ्यासोबतच आहे. मला काल बाबाजींना बोलून घेतलं होतं, त्यांनी म्हणले आम्ही समाजाचे लोकांनी मिटिंग घेतली, मला बोलवलं होतं गुरुद्वारा गेट नंबर 1 पाशी, त्यांनी मला पाठिंबा दिला आणि माझा समाज सोबत असून मुस्लिम समाज, दलित समाज, मातंग समाज आणि इतर समाजही आहेत, मारवाडी समाज, ब्राह्मण समाज आहे, भोई समाज आहे, कैकाडी समाज आहे, हे या सगळ्या समाजाचा मला पाठिंबा आहे. सगळे लोक आम्ही प्रेमानं राहतो. मला खंबीरपणे जाहीरपणे यांनी पाठिंबा केला आहे की आम्ही तुम्हाला विजयी करू म्हणून.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून हा शेवटचा प्रश्न की तुम्ही या वॉर्डातल्या मतदारांना काय सांगाल, कारण मतदान जवळ येत आहे, काय आवाहन करणार?
मी माझ्या मतदार बंधू भगिनी भावांना हे हात